हार्बर रेल्वे मार्गावरील सीवूड स्थानकामध्ये धक्कादायक घटना घडली आहे. 30 ते 35 वयोगटातील एका अनोळखी महिलेने CSMT Panvel लोकलमधून प्रवास करताना आपल्या अवघ्या 15 दिवसांच्या तान्ह्या बाळाला सोडून पळ काढल्याची घटना घडली आहे. लोकलमधील दोन तरुणींना मदतीच्या बहाण्यानं बाळ सोपवून ती महिला सीवूड स्थानकावरून लोकलमध्ये पसार झाली. जुईनगरमध्ये राहणारी दिव्या नायडू आणि तिची मैत्रीण भूमिका माने चेंबूरहून घरी जात असताना सदर महिला सानपाड्यात रेल्वेत चढली. आपणास सीवूड स्थानकावर उतरायचे असल्याचे सांगून आपल्याकडे बाळ आणि सामान असल्यानं उतरताना मदत करावी अशी विनंती तिने या दोघींकडे केली. त्या दोघी जुईनगर येथे न उतरता महिलेला मदत म्हणून सीवूड स्टेशनला खाली उतरल्या. उतरताना महिलेनं मुलींच्या हातात बाळ दिलं, मात्र महिला लोकलमधून न उतरता पसार झाली. बराच वेळेपर्यंत वाट पाहूनही ती महिला न परतल्यामुळे त्यांनी वाशी रेल्वे पोलिसांकडे तक्रार दिली. सदर महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळ सध्या रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात आहे. दरम्यान पोलिसांनी 4 पथके तयार केले असून याशिवाय CCTV फुटेजच्या आधारे फरार महिलेला शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सदर महिला ही खांदेश्वर रेल्वे स्थानकावर उतरून निघून गेली असल्याची माहिती समोर आली आहे. बाळाच्या आईविषयी कोणालाही माहिती असल्यास वाशी रेल्वे पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे.